किरकोळ कारणावरून एका कुटुंबास बेदम मारहाण. सविस्तर बातमी. पाटण शहरात 9 सप्टेंबर रोजी किरकोळ कारणावरून मोठी मारामारी झाल्याची घटना घडली आहे. चलवादी कुटुंबाला त्यांच्या शेजारी असणाऱ्या वायदंडे कुटुंबांनी मारहाण केल्याची माहिती मिळाली आहे. या भांडणात मध्यस्थी करण्यासाठी आलेला कुमार नागवी यांना देखील वायदंडे कुटुंबाकडून जबर मारहाण करण्यात आली. यात ते गंभीर जखमी होऊन बेशुद्ध अवस्थेत आहेत व त्यांना कराड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती सांगितली जात आहे. याशिवाय अनिता चलवादी आणि तिची आई या देखील जखमी असून उपचार घेत आहेत. याबाबत अनिता चलवादी यांनी स्वतः माहिती दिलेली आहे.
त्या भांडणावरून त्यांनी मनात राग धरून त्यांनी मारहाण केले. आई कशाच्या तरी कामानिमित्त बाहेर गेली तेव्हा त्यांनी आईला अडवलं आणि आईला सुरेखा वायदंडे आणि विद्या वायदंडे या दोघींनी तिच्यावर मारहाण चालू केली आणि तिला मारताना बघून मी सोडवायला गेले तर मलाही त्या दोघींनी मारण्याचा प्रयत्न केला आणि खालीसुद्धा पाडलं. माझ्यावरती टप वगैरे माझ्या डोक्यात फोडलं, माझी केस वडली. आता डॉक्टरांनी सांगितले की सध्या बरकडी माझे दोन तुटलेले आहेत, म्हणजे मणक्यात क्रॅक झालेला आहे. शिवाय मला मारताना माझा भाऊ आला आणि त्यालाही उमेश वायदंडे, योगेश वायदंडे, आतिश वायदंडे आणि सौरव अवघडे यांनी सगळ्यांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्याला लोखंडी रॉडने त्याच्या गुडघ्यावर आधी मारलं आणि नंतर त्याच्या डोक्यावरती दगड टाकला आणि तो आता इतक्या बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता की 5 मिनिटासाठी तिथं आमच्या मदतीला पण कोण धावून आलं नाहीये. आणि तसंच आम्ही तात्काळ त्याला उपचारासाठी पाटण रुग्णालय येथे नेलं आणि सध्या आता त्याची तब्येत डॉक्टरांनी असं सांगितलेलं की त्याची तब्येत खूपच नाजूक आहे, कारण त्याच्या मेंदवाला मार लागलेला आहे आणि रक्ताच्या गाठ्या पण झालेल्या आहेत अशा डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. की पाटण पोलीस स्टेशनला एवढीच विनंती आहे की त्यांनी आमच्यावर जो हल्ला केलाय त्यांच्यावर व्यवस्थित त्यांनी कारवाई करावी एवढीच विनंती आहे.
दादा, कुमार नागवे यांचा भाचा बोलतोय. मामाने फोन करायला सांगितलेला.
हां हां, बोला बोला बोला. कशी भांडणं काय झालीत नेमकी, म्हणजे कशावरून झाली तर काय माहिती आहे ना तुम्हाला?
तेच म्हणलं मामा. भांडणं भांडणं तर लहान मुलांच्या ह्याच्यावरून झाली, वादावरून.
हां
आता बारके बारके भांडणार दोघं, उद्या एक होणार, एकत्र खेळणार वगैरे.
हां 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 हां.
म्हणून ते ह्यांनी काय केलं, त्या समोरच्या मुलाच्या वडिलांनी त्यांनी काय केलं, त्या आमच्या बारक्या पोराला मारलं.
हं,
मारलं म्हणून त्यांना काय झालं, तिची मम्मी आणि ही ती सगळी सोडवायला गेली ती.
हं, हं, हं.
मग ती सोडवून झालं की मग बाचाबाची वगैरे धराधरी ही ती सगळं झालं. ही सगळं झालं की मग परत पोलीस वगैरे आले आपल्या गल्लीतले वगैरे सगळे, झालं सगळं मिटवलं बिटवलं सगळं झालं.
हं. हं. हं.
आणि ती तरी पण दारात थांबून शिव्या वगैरे देत होती. आम्ही काही लक्ष दिलेलं नाही, देऊ दे म्हणलं.
हं.
ते झालं की काय झालं, आमच्या आजीना दुकानात साखर आणायला गेलेली.
हं.
मग दुकानात साखर आणायला गेले असताना ह्यांनी काय केलं, ती विद्या वायदंडे आणि ती सुरेखा वायदंडे आहेत ना, त्यांच्या घरातल्या महिलांनी आमच्या आजीला अडवलं.
हं.
अडवून धराधरी वगैरे झाली की तिथं मारहाण परत चालू झाली. मग ते बघून त्याने आमची मावशी गेली ना पळत तिथं काय झालं बघायला, तर तिला पण खाली पडून या सगळ्यांनी मारले, दगड बिगड ही ती मारले जोरात, त्याची ती बरकडी झाल्या फ्रॅक्चर.
हां. हां. हं.
आणि ती सगळं बघून तेवढ्यात आमचा मामा आला.
हं.
मामा आला की मग काय ही सगळी ती त्यांना सोडलं आणि सगळी ह्याला लागली ती मारायला एकदम. ते लोखंडी, हा लोखंडी रॉडनं गुडघ्या वगैरे मारलं, डोक्यात कुंडी ही मारली, मोठाच्या मोठा दगड डोक्यात मारला, पाटाने तोच दगड उचलून मारला, बरकडी परत तोच दगड उचलून मारला.
मामाला. हं. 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 हं.
बायका आणि ही सगळी मिळून त्यांनी मारले.
हं.
आणि मेलाय आता काही उठत नाही हो, द्या सोडून मेलाय म्हणून त्यांना तिथनं पसार झाली ती.
हं.
असा विषय झालाय. मग परत काय कॉटेजला नेला त्याला, कॉटेजला मग
ही भांडणं कुठं झाली? म्हणजे तुमच्या घरी झालीत का कुठं रस्त्यात झालीत का त्यांच्या घरी झालीत?
हा तिथंच झाली ती. नाही नाही, घराच्या समोरासमोरच घर आहे आमचं आणि त्यांचं,
हां, हां, हां.
तिथंच झाली ती घरापाशी.
ह्याच्या अगोदर काय किरकोळ वाद होते का तुमचे काही?
नाही नाही,
नाही का? हां, हां, हां. बरं पुढं मग काय झालं?
थोडं काय मग ते कॉटेजला म्हणली ती की कराडला न्या, मग कराडला आणलंय. आता काय हाय दवाखान्याचा रिपोर्ट वगैरे ब्लड ही ते सगळं केलं या, CT scan वगैरे करायचं आहे.
हं.
त्याला बोलता येईना काय येईना, ती त्याला ही झालं पॅरालाइज झालं मेंदवाला मार लागल्यामुळं.
सीरियस कोण आहे?
मामा कुमार,
हां, हां. आणि तुमचं नाव काय?
माझं नाव ओमकार, मी भाचा त्याचा,
ओमकार. ओमकार काय?
ओमकार गोरगुंडगी.
बरं, बरं. हां. अशी झालीत का सगळी भांडणं? मग ते पोलीस स्टेशनचं काय आलं?
हो असं
पोलीस स्टेशनला केस दाखल झाली आहे का तुमची काय?
दाखल करायची ती, फक्त काय इथला रिपोर्ट पाहिजे आहे ना त्यांना.
हां.
मग ते रिपोर्ट आता डॉक्टर गेले ती बाहेर, आणि CT scan पण थोडासा शिल्लक आहे अजून, म्हणजे अजून करायचा आहे अजून एकदा.
हां. हं, हं, हं.
मग ते डॉक्टर उद्या येणार आहे की मग उद्या त्याला भेटेल सर्टिफिकेट ते.
असं आहे म्हणजे तोपर्यंत केस दाखल झाली नाही.
नाही.
असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे. ओके, ओके, ठीक आहे.
हो. हां.
या प्रकरणी अजूनही पाटण पोलिसात गुन्हा दाखल झाला नसल्याची चर्चा असून, त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. आता नागरिकांमध्ये एकच प्रश्न उपस्थित होत आहे की पाटणचा बीड होतोय का? कारण अशा घडणाऱ्या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण व दहशतीचे वातावरण निर्माण होत आहे. त्यामुळे या प्रकरणी पाटण पोलिसांची भूमिका काय राहणार हे पाहणे महत्त्वाचे राहणार आहे. अशा सर्व घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.